गुड मॉर्निंग मंडळी. बघा, रेडी झालेले आहे आणि इकडे फोटो काढतायत बायका. छान अशा नटलेल्या आहेत मस्त. आज आज आहेत आम्ही अयोध्येमध्ये, राम मंदिर बघायला जायचं आहे. मस्तपैकी रेडी झाल्यात साड्या घालून. आपल्या राम मंदिर बघायचं आहे, त्याच्यामुळं साडी स्पेशल. आपण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि त्या संस्कृतीचं प्रतीक म्हणून सगळ्या बायकांनी प्रवासात पण साड्या घेऊन आलेल्या आहेत. बघा, कशा मस्त एन्जॉय करतायत आणि प्रत्येक वयाची माणसं आहेत बरं का गाडीमध्ये. असं नाही की खूप तरुणच आहेत, म्हातारी माणसं आहेत, बच्चे आहेत, सगळे आहेत. इथं दुसऱ्या बसच्या बायका आहेत या. आमच्या बसच्या बायका पुढे आहेत बसमध्ये. दोन बस असल्यामुळं बायका डिवाईड झाल्यात. बघा, इकडे चपात्या चालू आहेत. सुगरण या चपात्या करायला. टाटा नाही, बाय बाय नाही, हाय करायचं. त्या मावशी जेवण जेवण बनवणाऱ्यांची टीम आहे. बघा, इकडे छान चपात्या बनवतात मस्त. डाळ इकडे मस्त भात पण शिजलेला आहे. ही भाजी इकडे मस्त बनलेली आहे आज. मी असाच व्हिडिओ घेते सर्वांचा. बघा, कसलं जेवण चाललंय मस्त एकदम छान. डाळ भात, चवळीची भाजी आहे. हा, भाजी छान झाली ना आज? आजचं जेवण मस्त आहे ना? चला, सगळे मस्त जेवत आहेत. आज कुठं आलोय आपण? आज कुठं आलोय आपण? अरे, जेवताना आवाज निघाला पाहिजे. दोन तास पोटात गेले ना. बघा, कसली छान मुलगी आहे, कसली मदत करते, कामात एक्सपर्ट आहे. नको बाळा, आज कोणालाच घाई नाही आहे, निवांत आहे ना? निवांत ना? इकडे परिक्रमा चालू आहे. गर्दी बघा किती आहे. अयोध्येमध्ये पोचलेला आहोत. बघा, कसली भयंकर गर्दी आहे. परिक्रमा चालली आहे.
पत्थर से राम मंदिर बन रहा है, इसी टाइम पे इधर ही बनता है, जो उठ के राम मंदिर पे जाता है। तमिलनाडु से राम घंटा आया, 6 कुंटल 13 किलो का, जो राम घंटा यहाँ रखा हुआ है, जो दर्शन करेंगे। 6 कुंटल 13 किलो का जो राम घंटा राम मंदिर पे लगेगा। चप्पल जूते कार का दर्शन करके आ जाओ। चलो।
गर्दी गर्दी. राम जय श्रीराम.
समझाएंगे, बार बार चिल्लवाना मत। भगवान का भजन करो।
हरे.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम. चला पटापट सर्वांनी लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा सर्वांनी चॅनलला. फॉलो, सबस्क्राईब नक्की. बोलू नका नुसतं करा, पण व्हिडिओ पूर्ण बघायचे, आपलेच व्हिडिओ आहेत. चला सगळेजण गेट मधून बाहेर. चला सर्वजण.
जय श्रीराम.
जय श्रीराम. दरवाजा बघा सर्वांनी. आता सगळे ना टेन्शन नाही. टोपीवरती घ्या म्हणजे काकू तुमचं दिसत तोंड. अर्धा टोपी घेता तोंडावर. अरे देवा, टोपी घेतली डोळ्यामध्ये कुठं दिसत आहे? काय बोलायचं हो माय. Thank you. हे बघा, आता राम मंदिर बघायला एंट्री मारलेली आहे आतमध्ये. माहीत नाही कुठपर्यंत मोबाईल चालेल. टोक तर दिसलेलं आहे मला राम मंदिराच्या कळसाचं. चला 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 चला. एंट्री केली, आता मोबाईल किती वेळात जप्त होईल माहिती नाही. खूप वाईट वाटतं मोबाईल जप्त करण्यासाठीच. अन्नदान सेवा आहे बघा फ्री मधले, फक्त अयोध्यामध्ये दिसली, बाकी कुठेच नाही दिसली. असं असतंय का, एकदम फिनिशिंग काम आहे अयोध्यामध्ये.
100 रुपयाला चार. हे बघा, 100 रुपये का तीन. एक भारत लाव, भारत. 100 रुपयाला दोन. रुपयाला दोन. 100ला दोन. 100 रुपयाला दोन.
संपला विषय.
फक्त हातपाय धुवा, अंगावर थोडं थोडं पाणी घ्या आणि इथून आपल्याला रिटर्न जायचं. रामघाट थोडक्यात इथं पहा, राम की पेढी, शरयू घाट आहे हा. इथं आरती वगैरे सगळं इथंच होते. आता आरती वगैरे झाली. आरती जाऊ द्या, दर्शन घ्या.
बस बस, मोबाईल तिकडे जाईल. Thank you.
इकडे बघा, तिकडे बघा. जरा.
शरयू घाट. ए बायानो, पुढे जाऊन गर्दी करू नका. दिवे सोडायचेत का? दिवे सोडायचेत?
धक्का लागून देऊ नका बरं का, धक्का नका लागून देऊ. दीदी, पैसा अपना अपना, हम जिसको लीजिएगा उसी को दीजिएगा.
शरयू घाटावर आहे गाईस आणि इकडे दिवे सोडलेले आहेत. कुठे गेला दिवा? बघ आपला दिवा इथे. मस्त दिवे सोडलेत. छान असं दर्शन सगळ्याचं मस्त. चला, आपला दादा पण इकडे आहे आणि सगळे मंडळी. हे चिंटू आहे. चलो.
शरयू नदी, अयोध्या.
खाली बघा, खाली बघा.
दिवे घेतले त्यांनी.